आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel.
3 October 2025 रोजी झालेल्या तालुकास्तरीय कबड्डी क्रीडा स्पर्धेत छत्रपती शाहू माध्यमिक विद्यालय साताळा बुद्रुकच्या 17 व 14 वर्ष वयोगटातील मुलींच्या संघाने तालुक्यातून प्रथम क्रमांक मिळवून घवघवीत यश संपादन करून शाळेचे नाव उज्ज्वल केले. यशस्वी खेळाडूंचे अभिनंदन करण्यासाठी साताळा गावचे उपसरपंच सचिन सुडे, माजी सरपंच शिवलिंगप्पा जळकोटे यांनी दोन्ही संघांचे अभिनंदन करून यशस्वी खेळाडू संघास प्रत्येकी 1100 रुपयांचे बक्षीस दिले. तसेच मैदानी स्पर्धेत रतिका गायकवाड या खेळाडूने भालाफेकीत तालुक्यात द्वितीय क्रमांक पटकावला. त्याबद्दल सचिन सुडे यांनी 111 रुपयांचे बक्षीस देऊन अभिनंदन केले. सताळकर विश्वनाथ यांनी 500 रुपये जाहीर केले. संघ जिल्ह्यात प्रथम आला तर मुख्याध्यापक यांनी दोन्ही संघास 5000 रुपये बक्षीस देण्याचे जाहीर केले. या यशात क्रीडा शिक्षक बोंबळीकर यांनी यशस्वी खेळाडूंना मार्गदर्शन केले. विविध कौशल्य आणि खेळातील डाव शिकवून तालुक्यात प्रथम क्रमांक आणण्यासाठी आटोक्यात प्रयत्न केले. सहाय्यक म्हणून विनोद वाघ यांचंही मार्गदर्शन लाभले. तसेच खेळाडूंनी क्रीडा शिक्षक बोंबळीकर देवीदास, विनोद वाघ यांचा शाल व पुष्पहार घालून सत्कार केला. यावेळी पाटील सूर्यकांत, सुनील पाटील, प्रतिभा पडले, बिराजदार संतोष, सताळकर विश्वनाथ, गोविंद मदने यांनी यशस्वी खेळाडूंना अभिनंदन केले आणि जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या.
आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क: मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number 9850363202 शी संपर्क साधावा.